आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे ठाकरे बंधूंनी केलेल्या आवाहनासंदर्भात. वाजत गाजत गुलाल उधळत या असं ठाकरे बंधूंनी आवाहन केलेलं आहे. 5 तारखेला विजयी जल्लोष होणार आहे आणि त्यासाठी ठाकरे बंधूंनी हे आवाहन केलेलं आहे. मात्र उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र व्यासपीठावर दिसणार का याची मात्र संपूर्ण राज्याला उत्सुकता आहे. जल्लोष मेळाव्यासाठी ठाकरे बंधूंकडून हे आवाहन केलं गेलंय. काय नेमकं आवाहन आहे ते पाहूयात. आवाज मराठीचा, मराठी मातांनो, भगिनींनो आणि भावांनो, सरकारला नमवलं का? तर हो, नमवलं असं या आवाहनामध्ये म्हटलंय. कुणी नमवलं तर ते तुम्ही मराठी जनांनी नमवले. आम्ही फक्त तुमच्या वतीनं संघर्ष करत होतो, त्यामुळं हा आनंद साजरा करण्यासाठी सुद्धा आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत असं सुद्धा ठाकरे बंधूंनी या आवाहनामध्ये म्हटलंय. बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे, वाजत गाजत या, जल्लोषात गुलाल उधळत या असं सुद्धा ठाकरे बंधूंनी या आवाहनामध्ये म्हटलंय. आम्ही वाट बघतोय आपले नम्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे असं हे आवाहन आहे.